तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त भाविक मोठ्या संख्येनं त्र्यंबकेश्वरला दाखल झालेत. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरीला यावेळेस या पर्वताला लाखो भाविकांची प्रदक्षिणा पाहायला मिळते. श्रावण महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी भाविक या ब्रह्मगिरीच्या पर्वतरांगांना प्रदक्षिणा घालतात. प्रदक्षिणा मार्गात पोलिसांचा देखील प्रचंड बंदोबस्त आहे. त्र्यंबकेश्वरच्या दर्शनासाठी Nashik मधून 250 बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. ब्रह्मगिरीच्या पर्वतरांगांजवळ भाविक मोठ्या संख्येने दाखल झाले आहेत. या ठिकाणी प्रदक्षिणेला खूप महत्त्व आहे आणि ही प्रदक्षिणा घालूनच यावेळेस भाविक दर्शनासाठी जात असतात. त्र्यंबकेश्वरच्या प्रदक्षिणा मार्गाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी.
ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या श्री त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आपण बघू शकतो हे मंदिर परिसर. आज तिसरा श्रावणी सोमवार आहे आणि प्रचंड असे भाविकांची गर्दी झालेली आहे आणि ह्या लोक दर्शन घेऊन बाहेर पडत आहे. हा पूर्ण मंदिर परिसर कालपासून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडत आहेत आणि तिसऱ्या श्रावणी सोमवारी ही मोठी भक्तांची रांग असते. लाखो भक्त या ठिकाणी येतात, कारण ह्या ठिकाणी जे ब्रह्मगिरीच्या पर्वत रांगा आहे या पर्वत रांगांना प्रदक्षिणा घालण्याची परंपरा या ठिकाणी आहे. आणि आपण बघू शकतो हे ब्रह्मगिरी पर्वत ज्या ठिकाणी संपूर्ण धुक्याची चादर पसरलेली आहे. आज लाखो भाविकांनी या ठिकाणी प्रदक्षिणा मारलेली आहेत. प्रदक्षिणाचे दोन मार्ग आहेत, एक 20 किलोमीटर आणि एक 40 किलोमीटरचा. अनेक भक्त हे महाराष्ट्रातून येतात आणि या ठिकाणी प्रदक्षिणा मारतात. काल Nashik या ठिकाणावरून 250च्या वरती बसेस सोडण्यात आल्या होत्या. अनेक भाविक या ठिकाणी दाखल झालेले होते. आपल्याबरोबर या काही महिला भाविक आहेत ज्यांनी फेरी मारलेली, प्रदक्षिणेला फेरी म्हटलं जाते. काय सांगाल आपण?
आम्ही काल रात्री 8 वाजता निघालो ब्रह्मगिरीची फेरी करण्यासाठी. आम्हाला खूप आनंद वाटला आणि आम्ही कुशावर्तावरती आंघोळ स्नान करून आणि फेरीला गेलो आणि तिथून आम्ही 5:30 वाजता खाली उतरलो. मग परत आम्ही इकडे त्र्यंबक राजाच्या दर्शनासाठी आलो.
किती किलोमीटरची आपण फेरी मारतात? दरवर्षी येतात का? पहिली फेरी आपली?
आमची पहिली फेरी होती, पण आम्हाला खूप मजा आली, कारण की आम्ही फर्स्ट टाइम आलो. पण आम्हाला जो अनुभव मिळाला म्हणजे इतके भाविक असतात की त्यांच्यात जो चालण्यात जो आनंद मिळतो तो कुठेच नाहीये. आणि त्यांच्यात आपण विसरून जातो की आपण किती लांब जातोय, काय काहीच कळत नाही. आपण असं एरवी एखादा तास कुठेतरी बाहेर गेलो तर आपल्याला काय वाटतं, आपण नाही खूप थकतो, पण आम्हाला असं कधीच वाटलं नाही की आम्ही थकलो. आमचे 5 तास कसे गेले ते अजून आम्हाला कळाले नाही.
हा महिलांचा ग्रुप आहे. या महिलांच्या ग्रुपने देखील या ठिकाणी प्रदक्षिणा मारलेली आहेत. या प्रदक्षिणा 20 आणि 40 किलोमीटरचा असतो, मात्र भाविक कुठल्याही प्रकारची थकावट या ठिकाणी फेरी मारल्यानंतर त्यांना जाणवत नाही असं सांगितलेलं आहे. आणि पोलिसांनी देखील प्रचंड बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे.
किशोर बेलसरे, कॅमेरामन अमर सोळंकीसह NDTV Marathi, Nashik.